हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, खूप अर्जंट व्हिडिओ बनवतीये कारण की मी पण ब्लाऊज स्टिचिंग करतीये. तर ही एल्बो बाही आहे आणि कसं होतं की एकदा वेळ निघून गेली की मग परत तुम्हाला सांगण्यासाठी पण मग काही वेळेस हे राहत नाही. आता हा ब्लाऊज आहे एल्बो बाही, हा एल्बो बाही आहे आणि याचीच आपल्याला जर समजा तुमच्याकडं हाफ बाही आलेली असेल, म्हणजे एका कस्टमरचा आता समजा हे ब्लाऊज आलेलं आहे मला एल्बो आणि शिवण्यासाठी हाफ बाही आहे, तर आपण या हाफ बाहीचं माप कसं काढायचं, म्हणजे दंड घेराचं माप कसं काढायचं. आता तुम्हाला ह्या ब्लाऊजचं हाफ बाही सांगितलेली किती घ्यायची, मी मोबाईलवरच विचारलं त्यांना, तर म्हणजे त्यांना याचं एल्बो शिवायचं होतं पण ते ब्लाऊज झालं नाही, त्यामुळे मग त्यांनी हाफ बाहीचं सांगितलं, पण दंडघेराचं माप नव्हतं माझ्याकडं, बरोबर. मग हे दंडघेराचं माप आपण कसं काढायचं, आता एल्बो बाही येतं याच्यावरनं आपण हाफ बाहीचं दंडघेराचं माप कसं काढायचं, हाच आज खास व्हिडिओ आहे. तर चला, मी कारण की अजून आपल्या या चॅनलवरती असा एकही व्हिडिओ बनवला नव्हता, त्याच्यामुळं म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करते. तर व्हिडिओ आवडल्यावर लाईक करा आणि युजफुल वाटला तर तसंही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आज खूप अंधार आहे घरामध्ये, कारण की खूप बाहेर जे आहे वातावरण असं हे झालेलं आहे, बाहेर आहे ना ऊन नाही आहे बाहेर. तर मग चला मी तुम्हाला हे सांगते कसं करायचं. आता हा आपला आहे एल्बो बाही आहे, बरोबर. आपण याला उलटी करून घेऊया. हे बघा, उलटी करून घेऊ आपण याला. आता हे एल्बो बाही आहे, बरोबर. आता ही एल्बो बाहीचं ह्या कस्टमरचं बाहीचं माप आहे 6 इंच. आपण काय करायचं, 6 इंचावरती आता हे बाहीचं माप टाकून घेऊया. हे बघा, इथून हे दंड घे जे आपलं शोल्डर जोडलेलं आहे तिथून 6 इंचावर मार्किंग करून घ्यायचं. बघा इथं आलेलं आहे, बरोबर. आता हे आलेलं माप आपल्याला इथून सरळ टेप धरायचा आहे, इकडं असं तिरका नाही करायचा किंवा इकडं जास्त नाही धरायचं. जेवढा आपला खालून राऊंड आहे, दंडघेर आहे, ह्या दंडघेराच्या एकदम लाईनीमध्ये आपल्याला इथं टेप धरायचा आहे. तर इथं ह्या कस्टमरचा दंडघेर जो आहे तो आहे 6.25 इंच, तुम्ही पाहू शकता. हे बघा, पूर्ण आहे 6.25 इंच, म्हणजे हा दंडघेर येईल 6.25 इंच. त्याच्यानंतर आपल्याला मुंडाही मोजून घ्यायचा आहे. हा जो मोंढा आहे इथला जॉईंट, हाही मोजून घ्यायचा आहे. तर इथं हा आहे बघा 7 इंच, हिचा म्हणजे ह्या बाहीचा मुंडा घेर आहे 7 इंच आणि दंडघेर आहे 6.25 इंच. आता आपण तेच माप ह्या ब्लाऊजवर टाकू, जो ब्लाऊज मी इथं शिवलेला आहे. आता इथं 6 इंचाची बाही होती, हे बघा ही जी आहे ही 6 इंचाची बाही आहे, तुम्ही पाहू शकता. ही 6 इंचाच्या बाहीचं हा दंडघेर आपल्याला मोजायचा, तो किती भरला 6.25 इंच. तर मग मी 6.25 इंचावर मार्किंग करून घेते बघा या पद्धतीने. त्याच्यानंतर मुंडा घेर भरला 7 इंच, आपण 7 इंचावर मार्किंग करून घेऊ. या पद्धतीने आपल्याला फिटिंग करून घ्यायची, जेणेकरून हे आपल्याला व्यवस्थित लक्षात पण राहतं आणि व्यवस्थित खूप युजफुल वाटलं मला हे, कारण की छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या बऱ्याच मैत्रिणींना प्रॉब्लेम येतो त्याच्यामध्ये.
या पद्धतीने तुम्ही हे करून घ्यायचं आहे. तर मग चला, आजचा व्हिडिओ इथंच संपवते. खूप घाईघाईत व्हिडिओ बनवला, घरात अंधार पण आहे, पण मला युजफुल वाटला व्हिडिओ, त्याच्यामुळे मी तुमच्याबरोबर शेअर करते. व्हिडिओला लाईक करा आणि नसेल समजलं तर तसंही सांगा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये थोडं उजाडामध्ये परत एकदा सेपरेट व्हिडिओ मी त्याचा बनवेल. तर चला, बाय बाय.